तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललो आहे कोरीगडला. कोरीगडला याच्या आधी आपण दोन वेळेस गेलो होतो, पण आज आपण जरा solo ट्रेकिंग करतो आहे. तर आता थांबलो होतो इथं बघा, पाठीमागं बघू शकता पवना डॅम सगळा पूर्ण. आणि आता इथून हा समोर इकडं तुम्हाला दिसतोय ना, तो आहे तिकोना. आणि हे उंच इकडं हा हा दिसतोय तो हा आहे तुंग. आणि ते तिकडं ते दोन किल्ले दिसतात ना, ह्या साईडचा आहे तो लोहगड आणि ह्या साईडचा आहे तो हे विसापूर. आता आपण पाच मिनटं थांबलो होतो, तर आपण जातो आता सरळ तिकडं कोरीगडला. तर आता इकडचा व्ह्यू बघू शकता तुम्ही. आणि आज वातावरण पण चांगलं आहे, पाऊस नाही आणि ऊन पण जास्त नाही आणि पाऊस पण नाही, एकदम शांत वातावरण. हे बघा अंधक अंधक दिसते. आता हा तुंग आहे, हा लोहगड आहे, हा विसापूर आणि हा तुम्हाला दिसतोय ते हा टोपीसारखा हा आहे तिकोना. मित्रांनो, जे आपण तीन महिने जे वाघेश्वर टेम्पल पाण्याच्या बाहेर असते, आता पूर्ण पाण्यात गेले. आता इथं बघा एक लाल झेंडा दिसतोय बघा इथं, हा ताराच्या तो पूर्ण सगळं मंदिर पाण्यात गेले ते वाघेश्वर टेम्पल. तर आपण पुढं चालत आल्यानंतर हे आपल्याला असं छोटंसं जंगल लागतंय. मित्रांनो, तो पुढं दिसतोय ना तो आहे कोरीगड. सध्या तर वातावरण एकदम भारी आहे, पण आता आपण वरती जाऊ. वरती गेल्यानंतर काय हवामानात गडबड झाली तर झाली, नाही तर सध्या तर असं ऊन पडलं एकदम, वरतून एकदम भारी भारी व्ह्यू दिसतील आपल्याला. तर चला जाऊ, आता पाच मिनिट लागतील आपल्याला पुढं पोचायला. तर मित्रांनो, आता आपण गाडी पार्किंग केली, आता पोचून गेलो आपण किल्ल्याच्या पायथ्याला. आता आपण ट्रेक स्टार्ट करतोय. आता वाजलेत पावणे दोन, आपल्याला किती वेळ लागतोय ते बघू. आणि आज आपण solo ट्रेकिंग करतोय, त्याचा पण अनुभव कसा आहे ते आता मी तुम्हाला उतरल्यानंतर सांगेल. हे बघा पावसाने कसं झालं हे पूर्ण पूर्ण घसरटा रस्ता झाला. आता बाहेर तर तिथं दोन तीन गाड्या दिसल्या, पुढं आपल्याला भेटते कोण का बघू, नाहीतर आपण एकटे तर आहेतच. तर मित्रांनो, या किल्ल्याची मी थोडीफार माहिती वाचली होती. तर या किल्ल्याचं मोहम्मद बहमानी, बहमनी साम्राज्याचा प्रमुख, तो मृत पावला होता. त्यांनी त्याच्या मृत्यूपत्रात असं लिहिलं होतं की त्याच्याच साम्राज्याचा विश्वस्त असणारा मलिक नायब हा त्याचा त्याच्या मुलाचा म्हणजे सुलतान महमूद याचा त्याने मुख्य वजीर बनवला होता. मग नंतर मलिक नायब मलिक नायबने त्याचा मुलगा अहमद त्याला या किल्ल्याच्या जहागिरीची जहागिरी लावण्याची जबाबदारी त्यांनी दिली होती. मग नंतर त्याचा त्याचा मुक्काम हा दौलताबादला होता. मग तिथून त्याने जुन्नरला हलवला. मग चौदाशे ब्याऐंशी ते त्र्याऐंशीच्या दरम्यान त्यांनी मोहीम काढली व त्या मोहिमेत त्यांनी शिवनेरी व चावंड त्यांनी जिंकून घेतला. मग नंतर चौदाशे नव्वदला चौदाशे नव्वदला नंतर अहमदने सुलतान महमूद याचा अंमल अंमल जुगारून त्याने निजामशाहीची स्थापना केली चौदाशे नव्वदमध्ये. मग नंतर हा कोरीगड त्याने त्याच्या त्याच्या ताब्यात करून घेतला. मग चौदाशे नव्वद ते सोळाशे छ सोळाशे छत्तीस असं एकशे सेहेचाळीस वर्ष हा किल्ला निजामशाहीच्या ताब्यात होता. मग नंतर सोळाशे छत्तीसला दिल्लीचा बादशाह शहाजहान व विजापूरचा आदिलशाह या दोघांनी मिळून निजामशाही संपवली व हा किल्ला परत आदिलशाहीकडे गेला. सो मग नंतर सोळाशे सत्तेचाळीसमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी दादाजी कोंडदेव यांना मावळमध्ये हा कोरीगड घेण्यास पाठवले. मग त्यांनी नंतर इथले जे धमाले देशमुख होते त्यांच्याकडून हा किल्ला घेऊन आपल्या मराठा साम्राज्यात सामील करून घेतला. मग नंतर ज्यावेळेस सोळाशे पासष्टला पुरंदरचा तह झाला होता, म्हणजे मुघलांचा जो सरदार मिर्झा राजे जयसिंग याच्याबरोबर महाराजांचा तह झाला होता, त्यात त्यात हा तेवीस किल्ले महाराजांनी आपल्या साम्राज्यातील दिले होते आणि जे बारा किल्ले राहिले होते तर त्यात हा कोरीगड कोरीगडचा समावेश होता. म्हणजे कोरीगड त्यात त्यावेळेस दिला नव्हता. आणि ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांचं निधन झालं सोळाशे एकोणनव्वद एकोणनव्वदला ज्यावेळेस दुर्दैवी निधन झालं संभाजी महाराजांचं, त्यावेळेस मुघलांनी मराठा साम्राज्यावर आक्रमण करून आले होते. आणि त्यावेळेस महाराजांनी त्यावेळेस आपले भरपूर किल्ले मुघलांनी जिंकले होते आणि त्या किल्ल्यामध्येच हा कोरीगड पण होता. आता समोर बघू शकता, तुम्हाला दिसत असेल आता वरती किल्ला. मग नंतर आणखी सतराशे तेरामध्ये ज्यावेळेस छत्रपती शाहू महाराजांकडे सत्ता होती त्यावेळेस हा किल्ला कान्होजी आंग्रेंकडे होता. आणि ज्यावेळेस छत्रपती शाहू महाराजांकडे म्हणजे पश्चिमेचं प्रवेश प्रवेशद्वार असं ह्या ह्या किल्ल्याला म्हणत जाईल, त्यावेळेस त्यावेळेस सतराशे सतराशे चौदामध्ये हा किल्ला कान्होजी आंग्रेंनी छत्रपती शाहू महाराजांचं मांडलिक तत्व स्वीकारून हा किल्ला छत्रपती शाहू महाराजांकडे दिला.
आणि इसवी सन अठराशे अठरामध्ये ज्यावेळेस इंग्रजांचा लेफ्टनंट कर्नल प्रॉर्थरने जवळपासचे सगळे किल्ले जिंकले होते, म्हणजे तुंग, तिकोना, विसापूर, लोहगड, नंतर त्याने आपली स्वारी कोरीगडावर कोरी कोरीगडावर आला. नंतर अथक परिश्रमानंतर त्याने हा किल्ला सतरा मार्च अठराशे अठरामध्ये हा किल्ला जिंकून घेतला. तर असा हा किल्ल्याचा इतिहास आहे. आता इकडं पुढे एक ग्रुप गेला आहे आणि आज पाऊस नाही. त्या दिवशी मी आलो होतो त्या दिवशी भरपूर पाऊस होता. मित्रांनो, जिथं आपण गाडी पार्किंग केली ना, असं आता आपण दहा मिनटं झालं चालतो आहे. तर असं पाऊलवाट हा रस्ता आपल्याला पायऱ्यापाशी घेऊन जातो. तर आता दहा मिनटं झालं चालतो आहे, दहा मिनटं तरी लागेल वरती जायला. दहा मिनटात आपण नाही दहा मिनटात पायऱ्या पायऱ्यावर जायला लागेल. आणि फर्स्ट टाईम आपण एक्सपिरियन्स करतो आहे असा हा solo ट्रेकिंगचा. सध्या तर भारी वाटतंय. आता वरती जसं जसं वरती जाऊ तसं तसं कसं आहे बघू आता आपण. तर असा सगळा जंगल रस्ता आहे. आता वरती आपल्याला पायऱ्या लागतील दोन मिनिट. हे लागला आता आपल्याला पायऱ्याचा रस्ता. तुम्ही पार्किंगपासून ते खाली पायऱ्याचा रस्ता लागतो ना, पण तिथपर्यंत यायला तुम्हाला ॲक्युरेट पंधरा मिनटं लागतील. आणि आता दम लागला जरा थोडा. आणि आता ही पायऱ्याचा रस्ता, आता वरती जायला जास्तीत जास्त वीस ते पंचवीस मिनटं लागतील, तेवढे पण नाही. आता बघू आपण किती वेळात आपण जातो ते. आणि आता पावसात पूर्ण ह्या पायऱ्याहून पाणी असते. आणि एकट्याचा वेगळाच एक्सपिरियन्स येत आहे. हा लवकर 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 जातो उलट वरती. पाच मिनटं तुम्ही वरती चालत आलात ना, तुम्हाला इथं बघा गणपती बाप्पाचं असं सुंदर असं मंदिर बघायला भेटतं. आणि त्याच्याच शेजारी अश हे एक आहे, याच्या आतमध्ये एक आहे. आता इकडं प पलीकडं पाणी आहे, पाण्याने जाता येत नाही पलीकडं.
पाच मिनटं वरती चालत आलात ना लगेच हे तुम्हाला उजव्या साईडला बघायला भेटतं. तुम्ही तिथून खालून गणपती बाप्पाचं ते मंदिर बघून आले ना, थोडं वरती चालत आले ना, परत उजव्या साईडला इथे एक छोटं हे पाण्याचं टाक आहे, हे बघा, आणि एकदम स्वच्छ पाणी तुम्ही बघू शकता. मित्रांनो, जर तुम्ही पार्किंगपासून जर नॉनस्टॉप आलात वरती, म्हणजे हळूहळू आलात तरी, जास्त पण हळू नाही, तरी तुम्ही अर्ध्या तासात, हे बघा आपण इथं मुख्य दरवाजापर्यंत आलो आहे, म्हणजे आपल्याला दोन मिनटं लागतील आणखी वरती जायला, पण अर्ध्या तासात तुम्ही पोचून जाता आरामात वरती. तर इथं पोचलो होतो आपण आता गणेश दरवाजापाशी. तर आरामात तुम्ही अर्ध्या तासात इथं येऊ शकता. तर मित्रांनो, हे आहे किल्ल्यावरचं शिवमंदिर. ह्या किल्ल्यावरच्या तोफा जतन करून ठेवलं.
गेटवर बाहेरून पूर्ण लय ध्यान लय ध्यान ठेवायला लागतं.
हा ना, हम्म.
खाली दुकान नाही ना कोणाची उघडी.
तर हे असं आहे शिवमंदिर. इथं थोडं पडझड झालेले अवशेष आहेत, ते आता बघू आपण. आणि इकडं विष्णू भगवानाचं एक मंदिर आहे, परत तिकडं कोराई देवीचं एक मंदिर आहे, ते पण आपलं राहिले बघायचं. आणि इकडं पाठीमागं बघू शकता, इकडं दोन तळे आहेत आणि इकडं हौद पण आहे. तर आता हे बघा, हे सगळं पडझड झालेल्या वास्तू आहेत, राजवाड्याच्या वास्तू असू शकतात, पूर्ण पडझड झाली. हे बघा मित्रांनो, हे किल्ल्यावरचे ते दोन तळे आहेत, हे एक आणि त्याच्या पलीकडचं ते एक. आणि समोर दिसते ना ते विष्णू भगवानाचं मंदिर आहे, तिथं आपण जाऊ, मग नंतर मग तिकडं कोराई देवीकडे जाऊ, कोराई देवीच्या मंदिराकडे जाऊ. तर हे आहे बघा विष्णू भगवानाचं मंदिर. इथं पण इथं पण पिंड आहे.
तरी असं हा विष्णू भगवानाचं मंदिर आणि याच्या पाठीमागच हा एक हौद आहे. हौद म्हटलं जातं याला. हा बघा, आज वातावरण एकदम फ्रेश आहे, त्याच्यामुळं पूर्ण सगळं किल्ल्यावरचं दिसतंय. त्या दिवशी आम्ही गेल्या महिन्यात आलो होतो, त्या दिवशी पूर्ण धुकं आणि पूर्ण पाऊस होता, त्याच्यामुळं पूर्ण किल्ल्यावरचं काहीच दिसत नव्हतं. तर आपण आता तसंच जाऊ, तिकडचा बुरुज बघू आणि येऊ परत. आणि तिकडे पण तिकडं पाठीमागं पण बुरुज आहे. आता आपण आपला मेन रस्त्याला जाऊ. चिखलात पाय भर रस्त्याला जाऊ आपण, मेन रस्त्याला. मधून रस्ता शोधावा लागेल आता. ते बघा तिकडं पलीकडं कोराई देवीचं मंदिर आहे. मित्रांनो, हे आहे कोराई देवीचं मंदिर. आपलं दर्शन घेऊन झालं आहे. तर हे असं आहे किल्ल्यावरचं कोराई देवीचं मंदिर. इकडून एकदम खतरनाक हवा लागते आता वरती आणि व्ह्यू पण एकदम भारी आहे. तर मित्रांनो, ही किल्ल्यावरची आहे लक्ष्मी तोफ. ही सगळ्यात मोठी तोफ आहे किल्ल्यावरची. तिकडे शिवमंदिरापाशी चार आहेत, ही एक आहे आणि तिकडं पलीकडे एक आहे आणखी. इकडे बघू शकता कसं आहे ते. वातावरण एकदम क्लिअर आहे, पूर्ण किल्ल्यावरचं सगळं दिसतंय आता.
मेन मेन पॉईंट आपले बघून झालेत सगळे आता. आता थांबलो आहे पाच मिनटं, आता आपण परत रिटर्न निघतो आता. तर आपलं सगळं झालं बघून आता आपण लागलो आता किल्ला उतरायला. जाऊ आपण आता पंधरा वीस पंचवीस मिनटं. तर आता आलोत खाली आपण. की गाडी आपली पाच दहा मिनटं दहा मिनटं लागेल आपल्याला पार्किंगपर्यंत जायला. तर जेवढे काय दहा पंधरा जण होते ते सगळे गेले आता किल्ल्यावर. येताना आता आपण एकटेच आहेत, जाताना पण एकटेच होतो. जे वरती एक एक दोन ग्रुप आले होते ते. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबवतोय. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.